नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू शकते. श्री यल्लमा देवी यात्रेनिमित्त शिपूर येथे भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 4 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 4 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट आदत गट बैलगाडी शर्यत, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 10,000 रुपये असणार आहे. दुसरा गट दुसरा चौथा गट बैलगाडी शर्यत, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 10,000 रुपये असणार आहे.
तिसरा गट जनरल ब गट बैलगाडी शर्यत, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 21,000 रुपये असणार आहे. शेवटचा आणि चौथा गट जनरल अ गट बैलगाडी शर्यत, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 1,00,000 रुपये, द्वितीय क्रमांक 75,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 51,000 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदान 100% क्लिअर होईल. बॅटरी काठी चालणार नाही. मैदानाचे ठिकाण शिपूर, डोंगरवाडी माळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तर मित्रांनो, कोण होणार श्री यल्लमा देवी यात्रा शिपूर 1 लाखाचा मानकरी? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.